कर्जत भिवपुरीतील टाटा पॉवर विरोधातील आमरण उपोषण स्थगित, मागण्या मान्य. रायगडच्या कर्जत तालुक्यातील भिवपुरी येथे टाटा पॉवर व्यवस्थापनाविरोधात सुरू असलेले आमरण उपोषण अखेर स्थगित करण्यात आले. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट रायगड जिल्हा अध्यक्ष सुधाकर घारे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणातील मागण्या कंपनी प्रशासनाने मान्य केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणावर स्थानिक कार्यकर्ते यांनी उपोषणस्थळी येऊन आमरण उपोषणाला पाठिंबा दिला. मागील साधारण बारा तासांपासून सुरू असलेल्या या उपोषणानंतर कंपनी व्यवस्थापनाकडून मागण्या मान्य केल्याने उपोषणकर्त्यांनी हे उपोषण स्थगित केलं आहे.
सर्वांचा आभार मानेल, सर्वांना धन्यवाद देईल. माझे पत्रकार बंधू असतील, पोलीस प्रशासन असेल, यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईल. आणि आजचा आजचा हा उपोषणाचा कार्य उपोषणचं उपोषण संपला असं मी जाहीर करतो. आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या कर्जतचे एकदम चांगले आणि दक्ष पोलीस ऑफिसर भोसले साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस असताना सुद्धा ते आपल्या सर्वांच्या बंदोबस्तासाठी इथे येऊन थांबले. सकाळपासून ते इथे आहे. त्यांची मला अनेक वेळा विनंती केली, भाऊ हा विषय संपवा, टाटा कंपनीला आपली गरज आहे, आपल्याला टाटा कंपनीची गरज आहे, या दोघांच्या मध्ये एक मध्य घालून हा विषय संपला पाहिजे. पण मी सर्वांना टाटा कंपनीपेक्षा मी भोसले साहेबांना आणि आमचे डीवायएसपी साहेब असतील त्यांना अगदी मनापासून धन्यवाद देईन. त्यांनी सुद्धा आपल्याला चांगलं सहकार्य केलं आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी भोसले साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, काय सांगाल, टाटा पॉवरच्या विरोधामध्ये आज आपण एल्गार पुकारला होता, स्थानिकांच्या विविध मागण्यांबाबत हे आंदोलन आपण छेडलं होतं, कशा पद्धतीचा सकारात्मक प्रतिसाद प्रशासनाकडून मिळालाय? आज हे आपण आमरण उपोषण जे आहे ते स्थगित केलेलं आहे.
टाटा पॉवर कंपनीच्या विरुद्ध स्थानिकांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही मी असेल, नितीन दादा असतील, आमचे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते मते साहेब असतील आणि शेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे समाज कल्याण माजी समाज कल्याण सभापती नारायणजी डामसे असतील, आम्ही चौघांनी मिळून आज टाटा कंपनीच्या बाहेर आमरण उपोषण करण्याचं ठरवलं होतं. सकाळपासून आम्ही अकरा वाजल्यापासून उपोषणाला बसलो होतो आणि खऱ्या अर्थाने टाटा कंपनीला जाब विचारण्यासाठी आम्ही सगळेजण हे उपोषण घेतलं होतं. त्यामध्ये आमच्या स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना कामधंदे मिळाले पाहिजेत आणि कंपनीकडून होत असलेला अन्याय, स्थानिकांच्यावर होत असलेला अन्याय आणि त्यांच्या ब्लास्टिंगमुळे त्यांच्या घरावर होत असलेले घराला जात असले तडे असतील, त्यांना होत असलेला त्रास असेल, यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने उपोषणाला बसलो होतो. टाटा कंपनी सकाळपासून आमच्याशी चार बैठक मिटिंग केल्या आणि आम्हाला जे अपेक्षित होतं ते अपेक्षित विषय त्यांनी आमच्या मार्गी लावलेले आहेत आणि जो रोजगार असेल त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, उद्यापासून आम्ही तरुणांना रोजगार देण्याचं काम करणार आहेत. त्याच पद्धतीने ज्यांच्या त्यांच्या घराला तडे गेले असतील ते तडे सुद्धा आम्ही काही नादुरुस्त झाले असतील ते नादुरुस्त आम्ही दुरुस्त करून देण्याचा आपल्याला शब्द दिलेला आहे. त्याच पद्धतीने धनगरवाडा असेल, दोन्ही कातकरवाडे असतील आणि तापकीरवाडे असेल यांचा सुद्धा पुनर्वसनाचा प्रस्ताव त्यांनी आठ दिवसामध्ये मंजूर करून घेऊन अगदी दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण करण्याचा ते आपल्याला शब्द दिला आहे. आणि मला वाटतंय या टाटा कंपनीने दिलेला हा शब्द आहे तो शब्द ते पूर्ण करतील आणि जर त्यांनी पूर्ण नाही केला तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा आपल्याला इथं दिसू. पण असा एक विश्वास आहे का आज आमची टाटा कंपनीची आमची सकारात्मक चर्चा झाली, त्यातून आमचा चांगला मार्ग निघाला आहे आणि त्यामध्ये ग्रामस्थ ग्रामस्थ असतील आणि परिसरामधील सर्व लोक असतील, हे सर्व लोकांना एक समाधान मिळालं आहे. त्यामुळे आज हा इथे आज आम्ही हे आमचं आमरण उपोषण थांबवलेलं आहे.
भाऊ, असे कोणते मुद्दे आहेत की जे ते त्यांच्यासाठी तुम्ही कंपनीला अल्टिमेटम दिलेला आहे, ते जर पूर्ण झाले नाही तर पंधरा दिवसात कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर आपलं आंदोलन असेल?
कंपनीच्या ब्लास्टिंगमुळे होत असलेल्या या तापकीरवाडी असेल, धनगरवाडा असेल, आदिवासी वाड्या असतील, त्यांच्या घरांच्यावर घरांचे पत्रे फुटणे, घराला तडा जाणे आणि त्यांच्या त्या ब्लास्टिंगमुळे त्यांना त्या केमिकलचा वास येणे, त्यामुळे होत असलेल्या नागरिकांना त्रास, या त्रासाला कंटाळलेली जी जनता आहे त्या जनतेचा आक्रोश बघून आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि हे चारही विषय मार्गी लावण्याचा शब्द आम्हाला कंपनी प्रशासनाने दिलेला आहे आणि दोन महिन्याच्या आतमध्ये त्या अगदी तुमचं पुनर्वसन करण्याचा ते आम्हाला शब्द दिला आहे आणि ते करतील असा आपला विश्वास आहे.
धन्यवाद सर.